South आफ्रिकेच्या मोठ्या विजयानंतर भारताची टीम टेन्शनमध्ये. आता भारताची टीम सेमीफायनलमध्ये कशी जाणार? भारताच्या टीमला सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील, त्यांचे समीकरण कसे असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काल दक्षिण आफ्रिकेने श्रीलंकेच्या टीमचा 10 विकेट्सनी पराभव केला आणि दक्षिण आफ्रिकेची टीम पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती गेलेली आहे. ते जवळपास सेमीफायनलमध्ये पोचलेले आहेत. तर भारताला सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील, पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूया. तर ऑस्ट्रेलियाने प्रथमच सेमीफायनलमध्ये धडक मारलेली आहे. ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये गेलेली आहे. आता साऊथ आफ्रिका सेमीफायनल जाण्याच्या अगदी जवळ आहे. त्यांना त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत. दोन सामन्यापैकी एक सामना जिंकला तर साऊथ आफ्रिकेची टीम सेमीफायनलमध्ये धडक मारेल. इंग्लंडही सेमीफायनलच्या रेसमध्ये आहे. इंग्लंडलाही अजून एका त्यांचे इंग्लंडचे तीन सामने शिल्लक आहेत. तीन सामन्यापैकी इंग्लंडला फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. एका सामन्यामध्ये त्याने विजय मिळवला तर इंग्लंडची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. आता टक्कर आहे भारत आणि न्यूझीलंड. बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान हे या तीन टीमा तर सेमीफायनलमधून बाहेर पडलेल्या आहेत. आता टक्कर आहे न्यूझीलंड आणि भारतामध्ये चौथ्या टीमसाठी. न्यूझीलंडचे फक्त दोन सामने शिल्लक आहेत आणि भारताचे तीन सामने शिल्लक आहेत. तीन सामन्यापैकी तीन सामने जिंकायचे आहेत. तर भारताचे सामने आहेत न्यूझीलंड विरुद्ध एक, इंग्लंड विरुद्ध एक आणि बांगलादेश विरुद्ध एक. हे सर्व सामने भारताला जिंकणे आवश्यक आहे, तरच भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये जाईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.